ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा दयानंद स्वामींचा एक शिष्य महाराजांबरोबर वितंड वाद घालू लागला. महाराज तर मौनच होते, त्यामुळे त्याला अधिक चेव आला. अदवा तदवा बोलू लागला, अंगावर धावून आला. तरीही महाराज शांतच होते. तेव्हा महाराजांच्या एका ब्राह्मण शिष्याने मंत्राने त्याचे वाकस्तंभन केले, तर 3 दिवस त्याची वाचा गेली. तेव्हा श्रीगुरूंना शरण आला. तर महाराज त्या भक्ताला म्हणाले, तुझा मंत्र परत घे. हे आहे मंत्राचे सामर्थ्य. त्यानंतर महाराज पंढरपूरवरून वाडीला आले. 90 मैलांचं अंतर एका दिवसात पार केलं. सनावत गावापासून वाडी 31 दिवसांचा प्रवास. त्यात फक्त 3 वेळा भिक्षा घेतली. 24 घास फक्त, बाकी जलावर. गांडाबुवा विष्णुबुवा आगगाडीने आधीच वाडीत पोहोचले होते. लोक महाराजांना आणण्याची तयारी करू लागले तर महाराज अचानक देवाच्या मंडपात हजर झाले. लोकांची झुंबड उडाली. महाराज नारळ केळी लोकांना वाटत होते. स्वामी महाराज पैशाला कधीही हात लावत नसत. एक ब्राह्मणेतर बाई महाराजांचं उच्चिष्ट काढता यावं ह्या आशेने रोज बाहेर तिष्ठत होती, पण पुजारी आणि ब्राह्मणांमुळे तिला ते शक्य होत नव्हतं. तर एक दिवस महाराज हात धुवायला आले आणि एक शीत खाली टाकून हसून त्या बाईला हाक मारून ते काढ म्हणाले, साफ कर म्हणाले. तिने ते शीत उचललं, महाप्रसाद म्हणून भक्षण केलं. शेणानी जागा सारवून हात कपाळी लावून धन्य झाली. भक्तांचे मन जाणणारे, त्यांच्या सत इच्छा पूर्ण करणारे, भक्त कामकल्पद्रुम असे हे स्वामी महाराज. महाराज रात्री 2 वाजेपर्यंत काम करायचे. पुन्हा पहाटे 4 वाजता उठून नित्यकर्म आटोपायचे. 2 तासाहून कमी विश्रांती घ्यायचे. दसऱ्याच्या दिवशी कृष्णेवर स्नानाला गेले तर दत्त महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन झालं. पादुकांच्या दर्शनाला आले तर समाधी लागली. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत त्याच अवस्थेत होते.
त्यानंतर देवांची आज्ञा झाली, रामेश्वरला जा. वाडीला येऊन 5च दिवस झाले होते. तर पुजाऱ्यांनी देवावर सतत धार धरली. स्वामींच्या परीक्षेसाठी ती आज्ञा झाली होती. महाराज अर्ध्या पूजेवरून अर्ध्या भिक्षेवरून उठणार याची देवांना खात्री होती. लोकांचे प्रेम बघून देव म्हणाले, पुढील आज्ञा होईपर्यंत इथेच राहा. तर स्वामी महाराज म्हणाले, जशी आपली इच्छा. हा देह काय विकायचा असेल तो विका. ते ऐकून देवाला हसू आले. एक दिवस स्वामी महाराज समाधीस्थ झाले. संध्याकाळ झाली तरी समाधी उतरली नाही. इकडे गोखल्यांच्या आळीत बेळगावचे धोंडोपंत काळकुंद्रीकर आले होते. पार्वतीबाईंनी महाराजांना भिक्षेला बोलावले होते. महाराज तर समाधीस्थ होते. पार्वतीबाई वाट पाहत होत्या. स्वामींची आळवणी करत होत्या. तर देव स्वामींचं रूप घेऊन भिक्षेला गेले. लोकांनीही त्यांना पाहिलं. लोक त्यांच्या मागे वेशी बाहेर आले. बाहेरगावचे भक्त आले होते, त्यांच्याही हातावर स्वामी महाराजांनी स्वहस्ते प्रसाद दिला. रामचंद्र मठापाशी येऊन ते अंतर्धान पावले. संध्याकाळी पार्वतीबाई दुपारची हकीकत सांगू लागल्या तर सगळे आश्चर्यचकित झाले. गांडाबुवांनी महाराजांना विचारलं, भिक्षेला कोण गेलं होतं, आपण की देव? महाराज म्हणाले, मला तर काहीच माहीत नाही, मी तर समाधीत होतो. देव आणि भक्ताचं ऐक्य झालं होतं. भक्त देवाकरता आणि देव भक्ताकरता कार्य करत होता. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.